म्हणजे समोर ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं विधानसभेच्या तुलनेमध्ये तर एकोणीस हजार नऊशे मतदारांची या ठिकाणी वाढ झालेली दिसते आपली नेक्स्ट हे एक, मिनिट कुठे किती युथ पोलीस स्टेशन महिला संचलित केंद्र बँक जे आपण स्पर्धानशील मतदान केंद्र हे किती किती राहणार आहे हे सुद्धा आपण त्या ठिकाणी डिटेलिंग दिलेली आहे या सगळ्याची प्रिंट आउट सुद्धा आम्ही आपल्याला देतो शेअर करणार एम एफ फॅसिलिटीज ज्या आपल्या असतात पिण्याची पाण्याची सोय त्या ठिकाणचं सगळ्या ज्या आपल्या रॅम्प आहेत मतदारांच्यासाठी ज्या ज्या सोयी आहेत हे सगळे जे आहेत ते आपण त्या ठिकाणी जिल्हा परिषद मार्फत जे डोनल ऑफिसर्स होते त्यांच्याकडनं रिवाईज करून घेतल्या मध्ये जे फ्लट झाले होता त्याच्यानंतर पुन्हा आपण तपासणी केली कि कुठल्या शाळेला वगैरे त्या ठिकाणी काही दुरुस्ती असेल तर त्या सुद्धा ता आपण फॅसिलिटी मध्ये करून घेतलेल्या आहेत नेक्स्ट नॉमिनेशन मध्ये काय काय तरतुदी असल्या पाहिजे डिटेल दिलेला आहे उमेदवाराच्या डिटेल सूचक मात्र या ठिकाणी एक सूचक आवश्यक आहे रक्कम अनामत रक्कम दिलेली आहे तर हे सगळ्या पुढे खर्च मर्यादा दिलेली आहे की जिल्हा परिषद सदस्यांना सहा लाखाची आणि पंचायत समिती सदस्यांना चार लाख पन्नास हजार वीस सत्रामध्ये ही अनुक्रमे चार लाख आणि तीन लाख होती हा जो फरक आहे या ठिकाणी ठळक दृष्ट्या आपल्याला दाखवण्यात येत आहे आता आदर्श आचारसंहिता जी आहे त्याचे आमच्याकडे बावीस कक्ष आम्ही तयार केलेले आहेत त्यामध्ये आदर्श आचारसंहिता कक्ष आहे आणि जाहिरातींच्या बाबतीत त्याची पण समिती आपली त्या ठिकाणी तात्काळ कार्यान्वित होतील या पथकांची संख्या आम्ही आहे घेतलेली आहे जी आपल्या पुढे ठेवण्यात आलेली आहे हे आमचे सर्व निवडणूक निर्णय अधिकारी आहेत या ठिकाणी आपण बघू शकतात फक्त नांदेड जिल्ह्यातून आपल्याला कमी पडत होते म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती स्वाती दाभाडे यांना जळकोट या ठिकाणी दिलेला आहे आणि अजून एक बदल होण्याची शक्यता आहे ती झाली तर आम्ही आपल्याला अवगत करून हो। जिथं त्या ठिकाणी नॉमिनेशन फॉर्म स्वीकारण्यासाठी आणि जे पक्ष आहेत तालुक्यानी आहेत ते सुद्धा आपले सज्ज झालेले आहेत हे सगळे जे आपले समित्या आपण स्थापन केल्या आहेत कायदा आदर्श आचारसंहिता असेल पोलीस स्टेशन असेल साहित्य समिती प्रशिक्षण ट्रेनिंग जे आहेत ते सगळेच मी दिलेले आहेत कर्मचारी व्यवस्थापन समिती मोठं मॅनपावर या ठिकाणी लागत असतं खर्चाच मॉनिटरिंग एक्सपेंडिचर मॅनेजमेंट आहे आमचं ट्रान्सपोर्टेशन मॅनेजमेंट आहे कारण आपण आता मागच्या वेळेस ईव्हीएम सीयूबीयू या बाहेर दिल्या होत्या आपल्याकडे त्या परत येतील आणि सतराला आपण त्याची एफ एल सी करणार आहोत आपण दिलेले जे बी एम आहे ते ट्रान्सपोर्टेशन प्लॅन पण आपला तयार झाला आहे जिथे पुणे पिंपरी चिंचवड इथून आपल्याला त्या परत मिळतील जोळापर्यंत नेक्स्ट एक खिडकी परवानगी कक्ष हो या सगळ्याच आपल्या प्रिपॅर्ड मतदान केंद्र आहेत आणि त्यासाठी त्या असलेले रूम स्ट्रॉंगरूमची माहिती आणि मतमोजणी कुठे होणारे केंद्र या ठिकाणची माहिती या ठिकाणी दर्शवलेली आहे स्वीप ऍक्टिव्हिटी आपल्या चालू झालेल्या आहेत आणि